आपुलकीने सहकार्य करत असतात. त्यामध्ये आज जे आपल्याकडे उपस्थित राहिलेले आहे प्रमुख पाहुणे म्हणून lab technician, lab assistant Shri Sahil Pagare sir आणि श्रीमती एकता बोराडे मॅडम लॅब टेक्निशियन यांचं नेहमीच आपल्याला सहकार्य लाभत असतं. रेड रिबन क्लबचे गोफणे सर हे तर यांचा तर विशेष स्नेह आहे आपल्या महाविद्यालयावर. ते नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये आपल्याला सहकार्य करत असतात. विविध माध्यमातून आपण हे उपक्रम NSSच्या माध्यमातून असतील किंवा इतर विभागांच्या माध्यमातून असतो, वर्षभर आपण हे उपक्रम राबवत असतो आणि विद्यार्थ्यांना त्याचा नेहमीच लाभ होत असतो. विविध व्याख्यानं त्यानिमित्ताने आपण आयोजित करत असतो आणि त्यांचा तुमच्या व्यक्तिमत्व विकास घडण्यामध्ये खूप मोठा वाटा असतो. महाविद्यालयीन जीवनामध्ये नुसतं कॉलेजला येणं, लेक्चर्स करणं याच्या व्यतिरिक्त आपण जे हे विविध उपक्रम महाविद्यालयामध्ये राबवत असतो, आदरणीय प्राचार्यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या मार्गदर्शनातून आपण नेहमीच हे कार्यक्रम घेत असतो आणि त्याचा सर्व विद्यार्थ्यांना आजपर्यंत चांगलाच फायदा झालेला आहे. नवीन विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छेन की महाविद्यालयामध्ये तुमची उपस्थिती ही फक्त अभ्यासासाठी नसून ह्या सगळ्या उपक्रमांमध्ये सुद्धा तुम्ही हिरिरीने सहभागी झालं पाहिजे. तुम्हाला तुमचे सिनियर विद्यार्थी सांगतीलच की त्याचा काय काय फायदा होतो आणि कुठे कुठे फायदा होतो. तर याचा सगळ्यांचा लाभ घेण्याच्या दृष्टीने आम्ही तुम्हाला नेहमी आव्हान करत असतो, मार्गदर्शन करत असतो. तर या सगळ्यांमध्ये आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण नेहमीच आपल्या महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून करत असतो. तर मी सर्व व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करेन की त्यांनी प्रतिमा पूजनासाठी यावं. प्रतिमा पूजन संपन्न झालेलं आहे. सर्व मान्यवरांचे धन्यवाद. यानंतर आपल्याकडे आलेल्या सर्व पाहुण्यांचा आपण यथोचित सत्कार नेहमीच करत असतो. आजही मी आपल्या आदरणीय प्राचार्यांना विनंती करीन की त्यांनी श्री साहिल पगारे यांचा सत्कार करावा.
धन्यवाद सर. मॅडम आल्या ना? बरं, चालेल. यानंतर आजच्या कार्यक्रमाची भूमिका विशद करण्यासाठी मी आदरणीय डॉक्टर धनगर सरांना विनंती करते, त्यांनी प्रास्ताविकाचा भार सांभाळावा.
धन्यवाद मॅडम. महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित कला व वाणिज्य महाविद्यालय येवला. आपण दरवर्षी आपल्या महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेचे समन्वयक, माजी शिक्षक आमदार, तालिका सभापती डॉक्टर अपूर्वभाऊ हिरे यांचा वाढदिवस साजरा करत असतो आणि विविध उपक्रम आपण त्यानिमित्ताने घेत असतो. त्यामध्ये वृक्षारोपण असेल किंवा ज्येष्ठांची आरोग्य तपासणी असेल, महिलांच्या संदर्भामध्ये हिमोग्लोबिन तपासणी असेल, मुलींची हिमोग्लोबिन तपासणी किंवा रक्त तपासणी शिबिर असेल, असे उपक्रम आपण दरवर्षी राबवित असतो. यावर्षीही दरवर्षाप्रमाणेच आपण आदरणीय प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब गमे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये इथे हिमोग्लोबिन आणि रक्त तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये सर नेहमी सांगत असतात की पूर्वी मुलींचं हिमोग्लोबिन खूप जास्त असायचं आणि अनेक मुली रक्तदान करायच्या, पण हल्ली त्यांचं हिमोग्लोबिनच भरत नाही, त्यामुळे त्या रक्तदान करू शकत नाही. तर ते हिमोग्लोबिन किती महत्त्वाचं आहे. हिमोग्लोबिनमुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहत असते. हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी आपण बीट किंवा जे काही शेंगदाणे आणि गूळ असे साधे साधे पदार्थ आहेत. आमचे सर नेहमी सांगायचे की शेंगदाणे म्हणजे गरिबाचे काजू आहेत. हां, त्यामुळे घरी आपले शेंगदाणे असतात, थोडा गूळ घ्यायचा आणि शेंगदाणे खायचे, काळे फुटाणे खायचे. असं सोपं सोपं आपण अन्न ग्रहण करून आणि नेहमीच्या हिरव्या पालेभाज्या वगैरे ग्रहण करून देखील आपलं हिमोग्लोबिन वाढवू शकतो. पण ते हिमोग्लोबिन आपलं नेमकं जास्त आहे का कमी आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आज आपल्याला या शिबिरातून ते कळणार आहे. त्यासाठी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री साहिल पगारे सर यांचंही हार्दिक स्वागत करतो. मंचावरील सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत करतो आणि माझ्या पूर्ण प्रस्ताविकाला पूर्ण विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर पाहुण्यांचा परिचय करून देण्याची विनंती मी प्राध्यापिका डॉक्टर स्वाती सोनवणे मॅडमला करते.
महात्मा गांधी विद्या मंदिर नाशिक संचलित कला व वाणिज्य महाविद्यालय येवला येथे आज संस्थेचे विश्वस्त समन्वयक माननीय डॉक्टर अपूर्वभाऊ हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय सेवा योजना व महिला तक्रार निवारण समिती यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांचे हिमोग्लोबिन व रक्त तपासणी शिबिर आपण दरवर्षी घेत असतो. यावर्षी या तपासणी शिबिरासाठी आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले मॅडम अजून आलेल्या नाहीत, पण मॅडम आल्यानंतर तुम्हाला त्यांचा परिचय होईलच.
माननीय एकता बोराडे मॅडम या मनमाड उपजिल्हा शासकीय रुग्णालयात लॅब टेक्निशियन म्हणून कार्यरत आहेत. मॅडमचे शिक्षण BSc DMLT झालेले असून त्यांना सामाजिक कार्याची आवड आहे. आपले दुसरे मान्यवर श्री साहिल सुरेश पगारे सर हे असून सरांचे शिक्षण देखील DMLT, BSc DMLT झालेले आहे. सर देखील सामाजिक उपक्रमात हिरिरीने सहभागी होत असतात. या दोन्ही मान्यवरांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर मी आजच्या आपले प्रमुख पाहुणे, आपल्या रक्त तपासणीचा सगळी धुरा त्यांनी सांभाळलेली आहे, श्री साहिल पगारे सरांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द आपल्याशी बोलावं.
आज आपण इथं सगळे जमलेले आहोत रक्त तपासणीसाठी. तर आज आपली रक्त तपासणी म्हणजे हिमोग्लोबिन टेस्ट. हिमोग्लोबिन म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे का नेमकी तपासणी कशासाठी केली जाते किंवा त्याचा आपल्या शरीरासाठी काय फायदा आहे, कोणाला माहिती आहे का? कोणालाच माहिती नाही का हिमोग्लोबिन म्हणजे काय? तर हिमोग्लोबिन म्हणजे आपल्या शरीरातले एक रक्त, म्हणजे आपल्या शरीरात किती पॉईंट रक्त ॲबनॉर्मल, नॉर्मल, ते आपल्या शरीरातलं खूप महत्त्वाचा एक भाग असतो. जसं की हिमोग्लोबिनचं काम म्हणजे आपल्या फुफ्फुसापासून तर आपल्या मेंदूपर्यंत ऑक्सिजन डायव्हर करायचं काम करतं. स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिन हे खूप कमी असतं. जसं पुरुषांमध्ये नॉर्मलच असतं, पण हिमोग्लोबिन स्त्रियांमध्ये खूप कमी असतं. जसं की मुलींमध्ये हिमोग्लोबिन 10, 9, जसं सरांनी सांगितलं की मुलींमध्ये पहिले खूप हिमोग्लोबिन असतं, पण आता कमी असतं. तर त्याचं कमी होण्याचं कारण असं की मुली सकाळी येताना नाश्ता वगैरे करून येत नाही, पाणी जास्त पित नाही, त्यामुळे हिमोग्लोबिन कमी असू शकतं, त्यामुळे कमी होतं. म्हणून मुलींना चक्कर येणं, अशक्तपणा किंवा मग सारखं सारखं बॉडी डिहायड्रेशन होणं, म्हणून हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे हे त्रास होऊ शकतं आणि अनेक त्रास होतो. तसं एक त्रास ॲनिमिया राहतो, अजून खूप त्रास असतं हिमोग्लोबिन कमी असल्यामुळं. जसं की हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी काळी खजूर, शेंगदाणे, मनुके, अनेक पदार्थ आहे. जसं की प्रत्येकाला जमत नाही खायला, म्हणून तसं जमन तसं हिमोग्लोबिन आपलं कसं नॉर्मल राहिलं पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे सगळ्या विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी. एवढंच सांगतो. पूर्ण.
धन्यवाद सर.
खरं तर कोणालाच माहिती नाही हिमोग्लोबिन ही आश्चर्याचीच गोष्ट आहे, पण आज या निमित्ताने तुमच्या वक्तव्यातून मुलांना हे माहिती झालं. अगदी मुलीच नाही तर मुलं सुद्धा या बाबतीत अवेअर झालेत आणि त्यांना सुद्धा त्याचं महत्त्व आहे. नुसतं मुलींनाच नाही तर मुलांनी सुद्धा त्याकडे लक्ष देणं किती गरजेचं आहे, यासाठी आपण सगळ्यांना एकत्रित बोलवलेलं आहे सर, आणि हा उपक्रम आपण एकत्रितरित्या राबवणार आहोत. यानंतर अध्यक्ष आपल्या महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब गमे सर यांना विनंती करते की त्यांनी आपलं अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद. आज आपण आपल्या महाविद्यालयामध्ये आपल्या संस्थेचे समन्वयक, माजी शिक्षक आमदार, तालिका सभापती आणि संस्थेमध्ये नेहमी आधुनिकतेची जोड देऊन शिक्षणाचा दर्जा वाढविणारे आदरणीय डॉक्टर अपूर्वभाऊ हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण कालपासून वेगवेगळे उपक्रम महाविद्यालयामध्ये हाती घेतलेले आहेत. आज आपण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्त तपासणी आणि हिमोग्लोबिन तपासणी आज आपण करतो आहोत. विशेषतः मुलं आणि मुलींमध्ये बऱ्याच वेळेला हिमोग्लोबिनचं प्रमाण जर कमी असेल तर त्यांना अनेक त्रास जाणवतात आणि तरुण वयामध्ये असे त्रास जाणवू नये, कारण शरीरामध्ये काही व्याधी असतील, काही अडचण निर्माण झालेल्या असतील तर त्या रक्ताच्या चाचण्यांमधनं आपल्या लवकर निदर्शनास येतं आणि मग पुढे काही होणाऱ्या ज्या अडचणी असतात त्या अडचणी उभ्या राहू शकत नाही. आता बघा की आपण सातत्याने दरवर्षी रक्तगट तपासणी असेल, हिमोग्लोबिन तपासणी असेल किंवा आहाराबाबतसुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या व्याख्यानांचं आयोजन करतो. आरोग्याबाबत वेगवेगळ्या प्रकारचं व्याख्यान अनेक डॉक्टर्स आपण इथे बोलवतो. दंत आरोग्याबाबत आपण वेगवेगळे शिबिरं घेतो. हे सगळं करण्यापाठीमागे आपला दृष्टिकोन असा आहे की ही नवीन पिढी जी आहे ती सुदृढ असली पाहिजे. त्यांचे शारीरिक आणि मानसिक जे स्वास्थ्य आहे ते अतिशय चांगलं असलं पाहिजे आणि या अनुषंगाने आपण हे आयोजन केलेलं आहे. हे सगळं रक्त महालॅबला जाणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे की महालॅबचा जो रिपोर्ट असतो तो अतिशय वास्तववादी अशा स्वरूपाचा असतो. ह्या चाचण्या जर आपण करायला गेलं तर मला वाटतं साहेब 2 किंवा 1,500 ते 2,000 रुपये आपल्याला बाहेर खर्च येतो. आपण ते मोफत या सगळ्या चाचण्या करणार आहोत. आता बघा, मागील वर्षी माझ्या एक दोन स्टाफला थोडंसं त्यांचं शर्करेचं प्रमाण वाढलेलं होतं, परंतु त्यांनी तपासणी न केल्यामुळे त्यांच्या ते लक्षात आलेलं नव्हतं. परंतु महाविद्यालयामध्ये आपण हे शिबिर आयोजित केलं आणि त्यांना ते थोडीशी साखर जी वाढलेली ती डिटेक्ट झाली, त्यामुळे त्यांना खूप चांगली काळजी शरीराची घेता आली. त्यामुळे आपल्यालाही या शिबिराचा नक्कीच फायदा होईल आणि आपल्या सगळ्यांचं आरोग्य अतिशय निरामय अशा स्वरूपाचं राहावं अशा प्रकारची सद्भावना व्यक्त करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. मी साहिल पगारे सर आणि त्यांची जी टीम आहे, विशेषतः अधीक्षक वैद्यकीय आपलं जे सत्र रुग्णालय आहे, या रुग्णालयातील सगळे अधिकारी आपल्याला खूप मोलाचं सहकार्य करत असतात. त्यामुळे साहिल पगारे सर आणि मॅडम आता येत आहे, आदरणीय बोराडे मॅडम, या दोघांचाही मी विशेष कौतुक करेल. ते दरवर्षी आपल्याला वेळ देतात, आपल्यासाठी धावून येतात आणि आपले हे सगळे शिबिर ते संपन्न करत असतात. मी महाविद्यालय परिवाराच्या वतीने त्यांच्याविषयी धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद सर. आपल्याच संकल्पनेतून आणि मार्गदर्शनामुळे दरवर्षी आपल्याला हे उपक्रम घेणं शक्य होतं सर, आणि त्यामुळे आपल्या खूप विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळतो. यानंतर आपण प्रत्यक्ष चाचणी सुरू करणार आहोत.
मंदिर नाशिक संचलित आवाज नको. आज महात्मा गांधी विद्या मंदिर नाशिक संचलित कला व वाणिज्य महाविद्यालय येवला येथे आपल्या संस्थेचे समन्वयक डॉक्टर अपूर्वभाऊ हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाविद्यालयामध्ये विद्यार्थिनी हिमोग्लोबिन तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या महाविद्यालयाचे कुटुंब प्रमुख माननीय डॉक्टर भाऊसाहेब गमे सर हे उपस्थित आहे. त्यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. यानंतर ज्यांचं वेळोवेळी नेहमी आपल्याला सहकार्य असतं त्या येवला ग्रामीण रुग्णालयाचे सर्व कर्मचारी आणि लॅब असिस्टंट्स मॅडम आणि सर श्री साईनाथ पगारे सर आणि मॅडम याही इथं उपस्थित आहेत, त्यांचंही मी या प्रसंगी आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य आमचे मित्र डॉक्टर रवींद्र ठाकरे हेही उपस्थित आहे, यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच आपले वरिष्ठ प्राध्यापक भूगोल विभाग प्रमुख प्राध्यापक चौधरी सर हेही मंचावर उपस्थित आहे, यांचंही मी आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमाची भूमिका ज्यांनी आपल्या प्रास्ताविकातनं विशद केली ते मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर धनराज धनगर यांचंही मी आभार व्यक्त करतो. तसेच ज्यांनी या प्रमुख अतिथींचा परिचय करून दिला त्या प्राध्यापिका स्वाती लवंगे मॅडम यांचाही मी आभार व्यक्त करतो. तसेच ज्यांनी छान असं सूत्रसंचालन केलं ज्या प्राध्यापिका अभिलाषा शिंदे मॅडम यांचाही मी या प्रसंगी आभार व्यक्त करतो. तसेच इथं उपस्थित असलेले माझे सगळे सहकारी प्राध्यापक वृंद, वरिष्ठ आणि कनिष्ठ, तसेच विद्यार्थी मित्र हो, तसेच ज्यांचं सहकार्य असतं करजकर सर असेल किंवा आपले डॉक्टर अजिंक्य पाटील असतील, प्रत्येक कार्यक्रमामध्ये ज्यांचा सहभाग असतो असे आपले जाधव मामा, सोमा मामा, या सगळ्यांचं या प्रसंगी मी आभार व्यक्त करतो आणि पुढील सूत्र मॅडमांकडे देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपला औपचारिक कार्यक्रम इथे संपन्न झाला आहे. अध्यक्षांच्या परवानगीने मी जाहीर करते आणि चाचणीचा प्रत्यक्ष भाग सुरू होईल.